मित्रांनो नमस्कार, Manogatमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या बऱ्याच काही उलथापालथीच्या चर्चेची खूप दाट शक्यता ही रंगू लागली आहे. या शक्यता तशा राज्यातील जनतेला संभ्रमित टाकणाऱ्या तर आहेतच, तितक्याच त्या महाराष्ट्रातील जनतेला त्या अनाकलनीय देखील वाटू लागल्या आहेत. राज आणि उद्धव यांच्या संभाव्य मनोमिलनाबरोबर पवार काका पुतणे म्हणजे अजित पवार आणि शरद पवार एकत्र येणार का, या विषयाने राज्यातील राजकारण पुरते ढवळून निघाले आहे. उद्या म्हणजे दहा जूनला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सव्वीसावा वर्धापन दिन होतोय. म्हणजे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सव्वीस वर्ष हे उद्या पूर्ण होत आहे. त्यानिमित्त पुण्यात अजितदादांच्या पक्षाचा व थोरल्या पवारांच्या पक्षाचा मोठा कार्यक्रम हा पुण्यामध्ये आयोजित केला आहे. हा कार्यक्रम आयोजित होत असताना दहा जूनच्या दिवशी म्हणजे दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र येण्याच्या बाबतीत निर्णय होऊ शकतो, किंबहुना दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं मनोमिलन होऊ शकतं, असा अंदाज हा राजकीय वर्तुळात बांधला जातोय. रोहित पवारांनी सुद्धा याबाबत दहा जूनपर्यंत वाट पहा असं यापूर्वी सांगून एक प्रकारचा मनोमिलनाचा सस्पेन्स, एकत्रीकरणाचा सस्पेन्स हा रोहित पवारांनी वाढवला. बारामतीत माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक सध्या सुरू आहे. या निवडणुकीच्या माध्यमातून अनेक घडामोडी या महाराष्ट्राच्या समोर आल्या आहेत, किंबहुना महाराष्ट्राच्या समोर येत आहेत. पवार कुटुंबांचं राजकीय मनोमिलन होईल का व दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र येतील का, अशा चर्चा सर्वत्र होत असल्या तरी राजकारण हे असं एक क्षेत्र आहे की येथे काय घडेल याची कोणीही हमी देऊ शकत नाही. तुम्ही पिंजरा चित्रपट पाहिला असेल. पिंजरा चित्रपटामध्ये जो तो जो गुरुजी असतो तो गुरुजी तमाशा बंद करायला निघालेला होता, परंतु नर्तकीच्या प्रेमात पडून गुरुजीच मात्र तमाशाच्या फडावर तुणतुणं हातात घेऊन हा तमाशाच्या फडावर येतो. अगदी तशाच प्रकारे महाराष्ट्राच्या राजकारणाची अवस्था ही झालेली आहे. महाराष्ट्राचं राजकारण हे ब-, बेभरोशाच्या हिंदोळ्यावर हे सातत्याने हेलकावे खात आहेत, याची प्रचिती वारंवार कुठल्या ना कुठल्या माध्यमातून ही आपल्यासमोर आलेली देखील आहे. तेव्हा प्रेमात आणि राजकारणात कधी काय घडेल याची मात्र अजिबात शाश्वती नसते. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजप सेनेने एकत्र निवडणुका ह्या लढवल्या होत्या आणि राज्यामध्ये स्पष्ट बहुमत हे भाजप सेनेला मिळाले असताना सत्तेवर मात्र राष्ट्रवादी प्रणित महाविकास आघाडी येऊन बसली. उद्धव ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पदावर जाऊन बसते. ही पार्श्वभूमी आपल्याला आठवत असेल. सध्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या निमित्ताने शरद पवारांचे बारामतीतील विश्वासू सहकारी, विश्वासू नेते हे अजित पवारांना सातत्याने भेटतायत. साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या निमित्ताने दोन्ही पक्षांचे मनो मनोमिलनाची चर्चा ही होते की काय, अशी चर्चा आता महाराष्ट्राच्या राजकीय फडावर ही अधिक वेगा वेगाने रंगू लागली आहे. महाराष्ट्रात अनेक साखर कारखान्यांच्या निवडणुका सुरू आहेत, अनेक साखर कारखान्यांच्या निवडणुका ह्या आटोपल्या देखील आहेत. पण या निवडणुकांमध्ये शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कुठल्याही कारखान्याच्या निवडणुकीमध्ये उतरला नाही, निवडणुका लढवलेल्या नाहीत. तर अजित पवारांचा व त्यांचा संपूर्ण पक्ष ह्या साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये पूर्णपणे उत उतरला आणि त्या निवडणुका त्यांनी हाताळल्या देखील. त्यामुळे अजूनही दोन्ही राष्ट्रवादीचा साखरपुडा झालेला नसताना दोन्ही वधूवर एकत्रित येऊन संसार करताना साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या निमित्ताने ते चित्र महाराष्ट्रासमोर आलंय. तेव्हा शरद पवारांच्या मनात नेमकं मनोमिलनाच्या बाबतीत काय आहेत असा सवाल राजकीय वर्तुळात हा चवीने मात्र चघळला जातोय. ते चघळला जात असताना ते स्वाभाविक देखील आहे. तसंही शरद पवारांच्या संपूर्ण पन्नास पंचावन्न वर्षाच्या राजकीय कारकिर्दीचा आढावा घेतला तर शरद पवार हे नेहमी दिल्लीच्या तख्ताजवळ राहणं पसंत करतात. हे एकोणीसशे सत्याहत्तर पासून ते दोन हजार चौदा पर्यंत पवारांच्या राजकीय कारकिर्दीतील महत्त्वपूर्ण घटना आहेत, किंबहुना तसं अनुभवास देखील ही या ठिकाणी आलेलं आहे. अकरा वर्षापूर्वी म्हणजे दोन हजार चौदाला केंद्रामध्ये भाजपचं सरकार येताच शरद पवारांनी भारतीय जनता पक्षाबद्दल अनुकूल भूमिका घेतली. तसेच दोन हजार चौदाला विधानसभेच्या महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुकीचे पूर्ण निकाल येण्या अगोदरच राज्यातील भाजप सरकारला पाठिंबा देण्याची भूमिका ही शरद पवारांनी जाहीर केलेली होती. त्यामुळे महा त्यामुळे भविष्यात शरद पवार कोणती राजकीय भूमिका घेतील याबद्दल मात्र संदिग्धता आहेत आणि महाविकास आघाडीसमोर कुठल्या समस्या या शरद पवारांच्या भूमिकेमुळे उभे राहतील याची शाश्वती आज तरी मात्र कोणीही छातीठोकपणाने देऊ शकत नाहीत. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये आपली कुचंबना होते म्हणून शरद पवारांनी एकत्रित काँग्रेस स्वतंत्र पक्षाची निर्मिती केली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या नावाने पवारांनी आपल्या पक्षाची मुहूर्तमेढ रोवली आणि पहिल्याच एकोणीसशे नव्याण्णवच्या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीत मोठं यश मिळवलं आणि सत्तेमध्ये पवारांनी स्थान मिळवलं. पवार कुटुंब राजकारणात एकत्र यावं आणि ठाकरे कुटुंब राजकारणात समान विचारधारा असल्यामुळे एकत्र यावं अशी दोन्ही बाजूंकडील असलेल्या सामान्य कार्यकर्त्यांची इच्छा, ही प्रबळ इच्छा ही महाराष्ट्रात आजही सामान्य कार्यकर्त्यामध्ये व्यक्त होते. पण राजकारणामध्ये आता समान विचारधारेला, समान आयडिओलॉजीला कुठलीही किंमत, कुठलीही मूल्य हे राहिलेले नाहीत. राजकारणामध्ये मूल्य आणि तत्वांपेक्षा व्यवहारवादाला आणि व्यवहाराला हे महत्त्व दिलं जातंय. मध्यंतरी रोहित पवारांनी एकत्रीकरणाच्या बाबत जे ट्विट केलं होतं ते अतिशय लक्षवेधी ट्विट होतं. रोहित पवार त्या ट्विटमध्ये म्हणतात, फक्त ठाकरे बंधूंनीच महाराष्ट्रामध्ये एकत्र यावं असं नाही, तर इतर नेत्यांनी देखील हे एकत्र यायला हवं. रोहित पवारांचा बोलण्याचा रोख हा सरळ सरळ थेट अजित पवारांच्या दिशेने होता. त्यात गेल्या काही दिवसांपासून तीनदा शरद पवार व अजित पवारांची गेल्या पंधरा दिवसापासून वीस दिवसापासून कुठल्या ना कुठल्या कार्यक्रमाच्या निमित्ताने एकाच व्यासपीठावर हे काका पुतणे आले. काका पुतणे हे एकाच व्यासपीठावर राजकीय कार्यक्रमाच्या निमित्ताने देखील आले. परंतु स्वाभाविकपणाने या गोष्टींचा परामर्श घेतला तर एकत्रीकरणाच्या किंवा मनोमिलनाच्या चर्चा या घटनांमुळे सातत्याने हो चर्चा होणं हे अत्यंत स्वाभाविक आहे. पवार कुटुंब हे राजकारणातील मुत्सद्दी कुटुंब राहिले. कुठल्या वेळेस कुठला निर्णय घ्यायचा यामध्ये मात्र पवार कुटुंब पारंगत आहेत. शरद पवार तर त्यामध्ये देखील अतिशय मुत्सद्दी राजकारणी म्हणून महाराष्ट्राच्याच नव्हे तर देशाच्या राजकारणामध्ये हे कौशल्यपूर्ण राजकारणी म्हणून हे ओळखलं जातात. महाराष्ट्राच्या भूमीत राजकारणाची शेती उत्तम करायची असेल तर तडजोड ही अपरिहार्य आहेत. तर त्यासाठी शेतीमध्ये मशागत करावी लागते. शेतीगती शेतीमध्ये मशागत उत्तम रीतीने केली तर सत्तेचं पीक हे जोमदारपणाने येऊ शकतं आणि ते सत्तेचं पीक दीर्घकाळ हे महाराष्ट्रामध्ये त्याचा उपभोग हा घेता येऊ शकतो. हे पवार कुटुंबियांना पूर्णपणे ज्ञात असल्याने अजितदादा व शरद पवार हे पुरतं महाराष्ट्राच्या राजकारणाचे हवामान पूर्णपणे जाणून असल्याने काका पुतणे हे भविष्यात महाराष्ट्राच्या राजकीय फडावर एकत्र येतील का, आणि ते जर एकत्र येणार असेल तर भाजपला मात्र काका पुतणे एकत्र येणे येणे हे आवडेल का, याचाही शोध आणि याचाही बोध हा या ठिकाणी घेतला गेला पाहिजे. आधीच ठाकरे बंधूंच्या मनोमिलनाची एकत्रीकरणाची चर्चेने महाराष्ट्रातील भाजपमध्ये अस्वस्थता या ठिकाणी निर्माण झाली आहे. अस्वस्थता म्हणण्यापेक्षा घबराट ही भारतीय जनता पक्षाच्या अंतस्थ वर्तुळात निर्माण झाली आहे. राज आणि उद्धव जर एकत्र आले तर मुंबई महापालिकेत भाजपच्या विजयाचा अंदाज हा चुकू शकतो, अशी जमिनीवरची वास्तवता या ठिकाणी स्पष्टपणाने दिसते. त्यात पवार काका पुतण्याच्या चर्चेने महाराष्ट्रामध्ये आता मोठ्या प्रमाणावर वेग धरलाय. त्या दोघांच्या मनोमिलनाच्या चर्चेने महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक प्रकारे रंगत आली आहे. तर मात्र पवार काका पुतणे एकत्र येणे हे सर्वस्वी जेवढं अजित पवारांवर आणि शरद पवारांवर अवलंबून आहेत, तसंच काका पुतण्यांचं एकत्रीकरण होणं, मनोमिलन होणं हे मात्र दिल्लीच्या भाजपच्या हायकमांडच्या हातात असल्याचं राजकीय वर्तुळात हे अंतस्थ रीतीने बोललं जातंय. अजितदादा जेव्हा भाजप बरोबर गेले तेव्हाच त्यांना पुन्हा काका पुतण्यांनी एकत्र येऊ नयेत असं भाजपच्या दिल्लीच्या नेतृत्वाने सांगितल्याचं राजकीय वर्तुळात अंतस्थपणाने बोललं जातंय. लोकसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून भारतीय जनता पक्ष ही राजकीय जुळवाजुळव, राजकीय गठबंधन हे सातत्याने करत असतं. परंतु आता मात्र राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवारांशी आघाडी करण्याचं किंबहुना त्यांना सत्तेत सामावून घेण्याची कुठलीही अगतिकता किंबहुना कुठलीही परिस्थिती आज मात्र निर्माण झालेली नाही. कारण लोकसभेच्या निवडणुकीला अजून चार वर्षांचा कालावधी हा अजून बाकी आहे. तो कालावधी दीर्घ स्वरूपाचा आहे. त्यामुळे भाजपचा अजितदादांबद्दलचा राजकीय दृष्टिकोन हा मनोमिलनाच्या बाबतीत अजिबात स्वच्छ असू शकत नाही. भाजपच्या बुद्धिबळाच्या पटावरील राजकारणातील हत्ती हा कधीच कधीच सरळ चालणार नाही. तो उंटाच्या तिरक्या चालीने हा भाजप चालत राहणार. शरद पवारांकडे राजकारणातील डावपेचाचे कौशल्य आहेत, तर अजित पवारांकडे राजकीय ताकद या ठिकाणी आहे. अशा वेळी काका पुतण्यांची सत्तेतील व राजकारणातील ताकद वाढवण्याचा प्रयत्न हा अजितदादांना मान्यता देऊन भाजप करेल असं मात्र या ठिकाणी वाटत नाही. शेवटी दादांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा भाजप प्रणित पक्ष आहे हे मात्र विसरून चालणार नाहीत. तेव्हा शरद पवार हे काल आपले दैवत होते आणि आजही आम्ही शरद पवारांना दैवत मानतो असे लाख जरी अजितदादा पवार म्हणत असले तरी थोरल्या पवारांसारख्या अजितदादांच्या दैवताला जवळ करण्यासाठी दिल्लीतील भारतीय जनता पक्षाची मंडळी किंबहुना दिल्लीतील दैत्य हे अजित पवारांच्या संभाव्य एकत्रीकरणाला, संभाव्य मनोमिलनाला हे बळ देईल असं मात्र अजिबात वाटत नाही. आपल्याला याबद्दल काय वाटतं? आपले मत कमेंट बॉक्समध्ये निश्चितपणाने नोंदवा. पुन्हा भेटू नव्या विषयांसह. नमस्कार.